न्यू बुधवारपेठ येथील सम्राट अशोक मंडळाच्या वतीनं अजित गायकवाड यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून महिलांना पाण्याचे हंडे वाटप करण्यात आले.
प्रतिवर्षाप्रमाणे यंदाही अजित गायकवाड यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात आणि विविध सामाजिक उपक्रमांनी साजरा करण्यात आला. शुक्रवारी सायंकाळी न्यू बुधवार पेठेतील सम्राट अशोक तरुण मंडळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जन्मोत्सव समितीच्या वतीनं अशोक चौक इथं नागरी सत्कार करण्यात आला. यावेळी महिलांना नित्योपयोगी असणाऱ्या पाण्याचे हंडे वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाला माजी नगरसेविका वंदना गायकवाड, माजी नगरसेवक अरुण भालेराव, संयोजक राहुल हुबारे, कमलाकर खारव, शांतिकुमार बसवेश्वर, आदित्य कदम, प्रशांत शिवशरण, आप्पा शिंदे, पवन खारव, महेश कांबळे, रामहरी झुमरे, राष्ट्रपाल बनसोडे, आकाश कांबळे, अमित गायकवाड, अशोक गवळी, ज्ञानेश्वर झुमरे यांची उपस्थिती होती.
जेव्हा पण भाऊंवरती भाऊंच्या बरोबरीने उभे राहता त्यावेळेस असं वाटते की एक भक्कम भिंत भाऊंच्या मागे आहे आणि त्यामुळे कुठलंही काम करायला लागलं, अर्ध्या रात्री तुम्ही बोलवा त्यावेळेस भाऊ खंबीरपणे तुमच्या बरोबर उभे राहतात. आणि या प्रभागाचा कुठलाही विकास माझ्या मते राहिलेला नाहीये, तो पूर्ण केलेला आहे. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. आम्ही कुठं कमी पडलो असेल, मी किंवा माझा नवरा म्हणजेच अजित भाऊ गायकवाड, तरी तुम्ही सांगावं, ते काम तुमच्यापर्यंत पूर्णपणे करून देणारा एक नगरसेवक.
आपण या ठिकाणी अजित भाऊ गायकवाड यांचा वाढदिवस साजरा करीत असताना वाढदिवस हा ज्याचा वाढदिवस आहे तो स्वतः कधी करत नसतो, लक्षात ठेवा. त्या नेत्याच्या कार्याचा वाढदिवस, त्या नेत्याच्या कामाचा वाढदिवस त्यांचे मित्र परिवार.
माझा वाढदिवस करत असताना तुम्हा सर्वांना एक तुमचा मुलगा, एक भाऊ या नात्यानं तुम्ही मला काहीही सांग, कुठलंही काम सांगा, ते काम मी जर असेल ते केल्याशिवाय राहणार नाही, हे माझ्या या वाढदिवसा दिवशी तुम्हाला ग्वाही देतो. माझा वाढदिवस साजरा करताना या चौकातील सर्वच पूर्ण सम्राट अशोक चौकातील माता भगिनी असतील, सर्वच माझ्या पाठीशी कायमस्वरूपी आशीर्वाद या रूपाने उभे राहतात आणि असाच आशीर्वाद आमच्या मागं, आमच्या गायकवाड कुटुंबाच्या मागं राहो ही सर्वांना विनंती.